मी या ठिकाणी दहा वर्ष नगरसेवक म्हणून काम केलंय. पाच वर्ष माझ्या पत्नीने संगीता पाटील यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. या ठिकाणी ज्या समस्या आहेत त्यापैकी महत्वाची समस्या आमची अशी आहे की जो आमच्या पंधराच्या बाजूला जो होल्डिंग पॉईंट आहे त्या होल्डिंग पॉईंटच्या अनेक वर्षापासून मी या ठिकाणी गाळ काढून जसं ठाणे तलावपाळी आहे, जसं सा-, वाशीला सागर विहार आहे, अशाच धर्तीवरती हा होल्डिंग पॉईंटचा गाळ काढून या ठिकाणी बोटिंगची व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून या ऐरोली ऐरोलीमधील सर्व रहिवासी बंधू भगिनींना ठाण्याला वाशीला जाण्याचा जो वेळ जातो, जो खर्च होतो, तो खर्च वेळ वाया जाऊ नये म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने ऐरोलीमधील सर्व लोकांना या होल्डिंग पॉईंटचा, बोटिंगचा त्यांना फायदा घ्या घेता यावा, मुलांकरता खेळण्याची, अ, त्यांना संधी मिळावी म्हणून ही देखील फार प्रामुख्याने आमची आदरणीय गणेशजी नाईक साहेबांकडे आणि महापालिकेकडे पाठपुरावा करून मागणी आहे आणि ती नक्कीच लवकर या येणाऱ्या वर्षभरामध्ये पाठपुरावा करून मार्गी लागेल अशी मला खात्री आहे.